भराभरा टाकळ्याची भाजी कधी वाढली कळलाच नाही. खरा म्हणजे टाकळ्याच्या भाजीचो तुरो अलगद खुडायचो असता, पण माका वाटलं आता भाजी जून झाली असत, कारण आता गणपती येऊक एकच महिनो रवले. त्यानंतर भाजी पाण्यान स्वच्छ धुवून मोरयाळीवर कापल्यान. मिरची चमच्यान चांगली परतवून घेऊक लागता. टाकळ्याच्या भाजीत पाणी नाही टाकायचं आणि वर मग झाकण ठेवल्यान. नमस्कार मंडळी, मी Geeta Haldankar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप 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 स्वागत आहे. मंडळी, आता गणपती येऊक एक महिनो राहिलो आहे आणि आता काय माहिती आहे, माका आज खाऊशी वाटली आहे टाकळ्याची भाजी. आईक म्हटलं आता गणपती लेत की नंतर मग भाजी कशी जून होता ना, मग ती खाऊक होत नाही. तर आईक म्हटलं आज माका मुंबईत जायचं आहे, तर पटकन भाजी बनवून दे टाकळ्याची मस्त मिरची बिरची घालून अशी झणझणीत. आजची रेसिपी आहे टाकळ्याची भाजी. चला आई काय करताय बघूया. यावर्षी पावसान मे महिन्यातच हजेरी लावल्यान, त्यामुळे टाकळ्याच्या भाजीन पण मे महिन्यातच आगमन केल्यान आणि भराभरा टाकळ्याची भाजी कधी वाढली कळलाच नाही.
खरा म्हणजे टाकळ्याच्या भाजीचो तुरो अलगद खुडायचो असता, पण माका वाटलं आता भाजी जून झाली असत, कारण आता गणपती येऊक एकच महिनो रवले आणि माका मुंबईत येवचा होता, त्यामुळे थोडंसं उशीर होईत म्हणून मग जितकी जमात तेवढी भाजी वरपले मी आणि घरा घेऊन इले.
तुम्ही भाजी खुडताना कशी खुडता होती माका कमेंटमध्ये नक्की सांगा, वाट बघते मी कमेंटची. आणि मंडळी, माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर पटकन माझा चॅनल सबस्क्राईब करून टाका. आता भाजी बनवायचं काम दिलंय आईकडे. आईक म्हटलंय आता कर तू नीट भाजी. आईन घेतल्यान भाजी नीट करूक आणि बघितल्यानंतर काय मी भाजी कशी कुडले होते. मग आई म्हणाली अशी भाजी खुडतात काय. आईने एक एक करून पाना वेगळी काढल्यान आणि दांडे बाजूक काढल्यान. त्यानंतर भाजी पाण्यान स्वच्छ धुवून मोरयाळीवर कापल्यान. काय काय जण काय करतात, आधी भाजी कापतात आणि मग धुतात, कारण तुमका माहीतच आहे की गावात काय स्वच्छता असता आणि पावसान कशी ही पाना धुतली जातात. पाना सुकी असताना चांगली चिरूक मिळतात आणि जर पाना वली असतील तर ना चिरूक लय कंटाळो येतो, अगदी कापूक व्हायतच नाही. त्यामुळे बहुतेक माणसं आधी भाजी कापतात आणि मग धुतत. पण होता काय, जीवनसत्व निघून जातं ना पाण्यात ना. भाजी खरी टेस्ट येतात ती कांद्यान. आईन दोन तीन कांदे घेतल्यान आणि मस्त उभो आडवो कांदो चिरून घेतल्यान. भाजी झणझणीत हवी असत तर मिरच्या थोडीशी जास्त घेऊची, म्हणून मी आईक म्हटलंय थोडीशी जास्त घे मिरच्या, आणि आईने पटकन ती सगळी मिरच्या चिरून घेतल्यान.
एकीकडे आधीच खोलगट तवो गॅसवर ठेवल्यान. तवो चांगलो तापलो मग त्याच्यात गोड्या तेलाची धार सोडल्यान. मंद आचेवर थोडासा तेल तापवून घेतल्यान. मग तेलात कापलेली हिरवी मिरची टाकल्यान. हिरवी मिरची चांगली तडतडूक लागता. मिरची चमच्यान चांगली परतवून घेऊक लागता. मग कापलेलो कांदो त्याच्यात घातल्यान.
टाकू ना. हम्म.
कांदो चांगलो लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचो. त्यानंतर थोडं थोडं करून सगळं टाकळो तव्यात घातल्यान.
हम्म.
टाकळ्याच्या भाजीत पाणी नाही टाकायचं आणि वर मग झाकण ठेवल्यान. दहा मिनिटात ही भाजी वाफेवर शिजता.
हम्म.
भाजी वाफेवर मस्त शिजली आणि झाकण काढल्यावर मस्त सुगंध इलो.
पाणी नाही टाकलं तरी पण पाणी सुटलं बघ.
अजून भाजी झालेली नाही आहे, अजून काय काय टाकायचं आहे त्याच्यात व्हिडिओ पूर्ण बघा. आता भाजी चांगली हलवून घेतल्यान आणि मग त्याच्यात पुढचे पदार्थ. पहिली टाकल्यान हळद, अर्धो चमचो हळद घ्यायची.
हळद, मीठ,
मग त्याच्यात टाकायचा थोडासा मीठ चवीपुरता.
मीठ.
त्यानंतर त्याच्यात खोबरा.
हम्म.
खोबरा या मालवणी लोकांचा, कोकणातल्या लोकांचो मेन पदार्थ आहे, तुमका माहितीच आहे. खोबऱ्याशिवाय कुठलोही पदार्थ आमका गोड लागत नाही. आणि मग खोबरा टाकल्यावर भाजी चांगली हलवून घ्यायची. पण खोबरा कसला, वला खोबरा नाही तर मग सुक्या खोबरा घालच्याव. भाजी चांगली हलवून घ्यायची.
परत थोडंसं तेल.
आणि मग आईन पुन्हा एकदा तेलाची धार सोडल्यान थोडीशी भाजीत. पुन्हा झाकण ठेवल्यान आणि पाच मिनिटं मंद आचेवर पुन्हा एकदा भाजी शिजवल्यान. आता भाजी पूर्णपणे तयार झाली होती.
झाली तयार भाजी.
टाकळ्याच्या भाजीचो इतको घमघमाट झालो होतो की वाटत होता कधी एकदा भाजी खातय.
झाली.
मग आईन आपल्या हातान माका जेवक वाढल्यान. कोकणवासियांचा मुख्य खाणा म्हणजे भात. भात वाढल्यान, आवळ्याचा लोणचा, आंब्याचा लोणचा,
हम्म.
मस्त डाळ, तुरीची डाळ आणि मग आपलं मुख्य पदार्थ टाकळ्याची भाजी. कधी एकदा मी जेवतय ना असा झाला होता मका.
चला खा देऊ. हम्म, बस बस बस.
आणि दोन पुरये. असा जेवणाचा ताट आता तयार झाला. पुरयेत भाजी घेतलंय आणि पहिलोच घास तोंडात टाकले. कोवळी कोवळी टाकळ्याची भाजी आज मस्तच झाली होती.
आ हा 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 हा, काय भाजी लागताय, मस्त एकदम लाजवाब, झणझणीत मस्त मस्त आहे. आणि आवड्याचा पण घरीच बनवलेला लोणचा. हम्म, मस्त मस्त कमाल, एकदम चविष्ट जेवण आहे आजचं. तर आता मी जेवून घेते. तुम्ही पण टाकळ्याची भाजी लवकरात लवकर बनवा, नाहीतर वहीत जून झाल्यावर बनव जाशाव. तर कोवळी कोवळी भाजी आहे तोपर्यंत बनवा आणि मस्त टाकळ्याच्या भाजीचा आस्वाद घ्यावा. तर जेव केव्हा हो व्हिडिओ आता मी इथंच थांबवते. पण या व्हिडिओ व्हिडिओबद्दल तुमका काय वाटलं माका नक्की सांगा कमेंटमध्ये. हां, आणि चॅनल सबस्क्राईब करूक विसरू नका. विसरताव तुम्ही, काय होता लोक बघतात सगळी चॅनेल आणि मग सबस्क्राईब करूचच विसरून जातात. त्यामुळे माका तुमका आवर्जून सांगावंसं वाटतंय, चॅनल माझा सबस्क्राईब करा. चला जेवून घेताय, जेव केव्हा भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओत. तोपर्यंत बाय.